डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं व्ही एस पॅंथर युवा संघटनेच्या वतीनं सर्वधर्मिक सोहळा विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम मी सर्व देशवासियांना, लातूरकरांना छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येत्या अठरा तारखेला सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यामध्ये जवळपास चाळीस जोडप्यां जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. त्यामध्ये सत्तावीस बौद्ध असणार आहेत, अकरा हिंदू आणि दोन मुस्लिम, अशा प्रकारचे टोटल एकूण चाळीस जोडपे विवाहबद्ध होणार आहेत. या विवाह सोहळ्याला लातूर जिल्ह्यातील सर्व आमदार, मिनिस्टर, खासदार, सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित असणार आहेत. या विवाह सोहळ्याला विवाह सोहळ्याला अ, वधूवरांना कपडे, मणिमंगळसूत्र, जोडवे, चप्पल, बूट, भांडे, पलंग, गादी इत्यादी साहित्य संघटनेच्या वतीनं देण्यात येणार आहे व जवळपास पंधरा हजार लोक.